नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो आवक आलेली आहे पंचवीस हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळाला. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये पस्तीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.